Suraj चव्हाणने अखेर बिग बॉस मराठीच्या ट्रॉफीवरती शिक्कामोर्तब केला. महाराष्ट्रातच एकच कल्ला झाला, अनेक ठिकाणी फटाके वाजले, पेढे वाटले गेले. सुरज चव्हाण हा आपल्या घरातला मुलगा आहे अशी प्रत्येकाची भावना आहे. आजची परिस्थिती जो सोशल मीडियावरती ट्रेंड चालू आहे त्याच्यावरून मी सांगतो, कारण कोणताही व्हिडिओ टाका त्याच्यामध्ये लोकांच्या ज्या भावना आहेत त्या ह्याच आहेत की सूरज हा आमचा मुलगा आहे, आमच्या मातीतला मुलगा आहे, आमच्या गावचा मुलगा आहे असं प्रत्येकाला वाटतं. पण सूरज चव्हाणचा ज्यावेळेस हा आनंदोत्सव सगळा चालू होता त्यावेळेस घरातली सगळी माणसं मुंबईला गेलेली होती. त्याची बहीण आपल्याला माहिती आहे सीता, अं, ह्या सीताला सूरजनी सांगितलं होतं की सीता काही झालं तर मी ट्रॉफी घेऊन येतोय. एक कॉन्फिडन्स जो होता ना सूरजचा तो भयंकर होता. काल शेवटच्या क्षणापर्यंत होता. तुम्ही काल तिथे गेला होता, सूरज शेवटच्या क्षणापर्यंत कॉन्फिडन्स होता. काय सगळा नेमका त्याचा हा आत्मविश्वास त्याला कुठून येतो?
हा आत्मविश्वास जनतेतून येतोय त्याला, त्यांच्या फॅन लोकातून त्याला एवढा आत्मविश्वास आलेला आहे.
बर बर
म्हणजे त्यांनी एवढं प्रेम दिलंय की ता म्हणतोय तू काळजीच नको करू. मला टेन्शन आलं ते नॉमिनेशनचा टास्क दिलता आम्हाला, आम्ही नॉमिनेट करायचं होतं ना, तर ते आम्हाला टेन्शन आलं ह्यो निघतोय का नाही टॉप थ्री मध्ये.
हा हा बर हा.
आणि मला म्हणला तू काळजी नको करू, तू नको टेन्शन घेऊ, मी नाही जाणार बाहेर, मला जनता खूप म्हणजे वोट करते, सगळी वोट करते, त्यांच्या वर्षा मी येणार.
हा. बर.
आणि आई मरी माताचा आशीर्वाद आहे, गणपती बाप्पांचा, ओम नमः शिवायचा आशीर्वाद आहे, मला असं सांगत होता ते.
<laughs> मला एक सांग आता आपण
आणि शेवटपर्यंत कॉन्फिडंट राहिला की मी जिंकणार. रितेश सरांना पण म्हणला मी माझ्या दा- मनात काहीच नाहीये की धडधड असं भीती, मला फरक नाही पडत, मी जिंकणार आहे.
मला काय फरक पडत नाही. हा.
रितेश सर पण त्याच्या का म्हणजे असे हे शॉक होऊनच बघत होते की अजून पण म्हणतोय मी जिंकणार आहे.
बघत राहिले. म्हणजे त्याला माहित नव्हतं बाहेर काय चाललंय, तरी तो हा कॉन्फिडन्स त्याला होता.
काहीच नाही. त्याला काहीच माहिती नव्हतं वोट करतात का नाही. मला काय म्हणला माहिती का, ते त्या दिवशी वोटिंग बंद झालं, म्हणला सगळ्यांना सांग मला भरपूर वोट करायला, मला तर माहिती सगळे वोट करतात, मला प्रेम देतात.
हा.
म्हणलं देतात तुला सगळी प्रेम देतात, वोटिंग बंद झाले.
हा.
म्हणलं नाही अजून चालू आहे वोट, म्हणजे माहितच नव्हतं ना. हा बरोबर हाय चालू म्हणलं, लावते सगळ्यांना करायला वोटिंग.
तर अ, काल ज्यावेळेस तुम्ही तिथं पोहोचलात, अ, पोहोचल्याच्या नंतर आता ए- एक तर तुम्ही आता दुसरीच वेळ मुंबईला जायची, ती पण सूरजच्या कार्यक्रमासाठीच. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस तुमच्या डोळ्यासमोर हे सगळं चाललं होतं, सूरज चव्हाणचं नाव घोषित केलं रितेश दादाने की बिग बॉस मराठी सीझन फाईव्हचा विनर आहे सुरज चव्हाण, हे नाव ऐकल्यावर काय वाटलं?
आधी म- म्हणजे रडायला आलं खूप मोठ्याने, असं वाटत मोठ्या मोठ्याने रडावं, माणसांच्यात आपलं तोंड टाकून घेऊन रडले, म्हणजे इतका आनंद होऊन अश्रू आलते ना ते लय.
हा. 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 बर.
म्हणजे ते स- सरांनी म्हणलं ना या या चला, पळतच गेले वर, दोन पायऱ्या तर तशाच सोडल्या आणि पळतच वर गेले.
हा. हे तिसऱ्या पायरी उडी मारली. <laughs> हे सगळं आपण डोळ्यानं तू लहानपण पाहिलंय सूरजचं सगळं, लहानाचं मोठं तुम्ही एकत्र झालेलं आहे. सूरज बिग बॉसला जात असताना तू तू तर मला गेल्या वेळेस सांगितलं होतं की जातच नव्हता तो. आता सूरज गेल्यानंतर, आता सूरज बिग बॉस मधनं बाहेर पडल्यानंतर किती बदल झाले?
खूप बदल झालेत. हे श्रेय सगळं सांगायचं म्हणलं तर बिग बॉसच्या टीमला, Kedar sir, Anand sir, Anand sir कुठेच जात नाहीत आणायला, म्हणजे एवढे हे ते त्याच्यासाठी आले दोनदा.
बर. हा. बरोबर. हा.
आ, परत ना अभिषेक सर, पूर्ण बिग बॉसच्या टीमने खूप त्याला सहाय्य केलं.
हा.
प्रत्येकाला वाटत होतं त्या टीमला सुद्धा, प्रत्येक कामाला होते ना, त्यांना वाटत होतं की ता जिंकाव म्हणून.
हा. हा. बर.
इतकी टीम खुश झालती ता जिंकल्यावर.
हा.
हो, सगळेच खुश झालते.
अर्थातच त्याने तो टास्क जिंकला, त्याच्यानंतर सगळ्यांना खात्री आली की आता किमान तो अ, शेवट म्हणजे फायनल राऊंडला तर गेलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना सगळीकडे महाराष्ट्रात एकच कल्ला झाला. ह्या सगळ्यांचं श्रेय आणि तुला कोणाकोणाचे आभार मानावे वाटतात की आज ह्या सगळ्या सूरजच्या यशामागं कोण कोण आहे, कोणाकोणाचे आभार मानावे वाटतात?
मला नमस्कार महाराष्ट्र.
हा.
मला म- पहिलं तर तुमचा आभार मानायच्यात.
<laughs> नाही, नाही.
तुमच्या वोटिंग शिवाय अं, होतच नव्हतं, म्हणजे ता वोटिंगवर सगळं होतं.
बरोबर. हा.
ता काय कुणाला म्हणजे अजून एवढा मा नव्हता माहीत.
बरोबर. बरोबर.
त्या बिग बॉसच्या घरात गेल्यापासून सर्वांना त्याचा हळवेपणा, त्याचा ता भोळवटपणा सर्वांना आवडला, त्यांच्यामुळं ते हे झालं.
हा.
परत नंतर न Kedar sir, Anand sir, Abhishek sir, आमचे ॲडव्होकेट राहुल सर, त्यांनी एक रुपया न घेता आमचे कॉन्ट्रॅ ॲग्रीमेंट केलं सगळं.
हो. बरोबर. हो. ॲग्रीमेंट. बरोबर. हा.
आणि काल पण तिथं आले ते, आई मरी माताला पण श्रेय जातं.
आई मरी माता. हा.
परत ते संग्राम सर, आमच्याकडे पैसे नव्हते जाण्यासाठी, त्यांनी पण आम्हाला मदत केली.
बर.
सचिन चव्हाण, परत ते अमोल भुज, अमोल सर, परत नागेश, पण ते सगळ्यांनी म्हणजे सपोर्ट केलं की आम्हाला जाण्याची परिस्थिती नव्हती, त्यांनी सगळ्यांनी मिळून नाही वर्गणी नाही केले, पण त्यांनी केलं आम्हाला सहाय्य तिथं जा.
बर. भुजबळ. हा. वर्गणी केली. हा. अ, तिथं गेल्याच्या नंतर तुम्ही गावाकडची माणसं, कुठं जायचं माहित नाही, कुठं थांबायचं माहित नाही, तिथं कोणी काही मदत केली का?
हो, तिथं थांबायचं म्हणजे आम्हाला सांगितलं होतं, पूजाताईंनी लिंक दिली होती त्याच्यावर बुक करा.
जा म्हणून. हा.
आणि त्याच्यानंतर मग आमचा मोबाईल तिथं रेंज नव्हती ना, मग बुक करता आलं नाही आम्हाला.
हा.
तीन वाजले रातचे, मग आम्ही निघालोच होतो, तेवढ्यात देवासारखे वैभव दादा भेटले.
हा. बर.
म्हणले तुम हा हा वैभव चव्हाण ते होते ते.
वैभव दादा, वैभव चव्हाण. हा.
म्हणले मला तुमच्याबरोबर बोलायला म्हणजे असं कसं तरी वाटतंय की काय सगळं बिग बॉसच्या ह्यांनी मला वाईट दाखवले, पण मी नाही येत.
हा. हा.
म्हणलं आम्ही तुम्हाला वाईट कधीच बघत नाही, ह्या गेम आहे प्रत्येकालाच, कोणी जरी झालं तरी हा गेम होता दोन महिन्यासाठी.
हा. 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 बरोबर.
आणि कुणाला आपण दोन महिन्यात इमॅजिन नाही ना करू शकत कोण कसं आहे कोण नाही.
अगदी खरं आहे.
पण ते मग आम्ही ते म्हणले चला मी बघतो, तुम्हाला रूम बिम भेटते का.
हा. बर.
मग त्यांनी आम्हाला बुक बिक करून दिली, हॉटेलवर सोडलं आणि मग म्हणले तुम्ही आता थांबा इथं, आम्ही हा आराम करा, आपण सकाळी भेटू.
हा. आराम करा.
प्रत्येक बहिणीचा खूप जीव आहे त्यांना. आता का असं झालंय कधी आम्ही एकदा त्यांना भेटतोय.
हा.
सगळेजण पहाटे तीन वाजता उठून निघालेत मांडवगणवरून.
बर. हा.
हो, त्यांना लय.
आमचं तेवढंच म्हणजे लाड आमची माया, म्हणजे आमचं लहानपणीपासून एकटं म्हणजे बिहानी बिना बापाचं वाढल्यामुळे ना आमचा पहिल्यापासून त्याच्यावर जीव आहे असं, म्हणजे त्याच्यामुळे त्याच्या सारखं शब्दच बोलाय नाही तर असं काय म्हणावं ती.
आणि अजून एक येणार आहे माझी म सगळे.
आता काय काय तयारी जल्लोषाची, काय काय तयारी?
जल्लोषाची चांगली तयारी, सर्वांनी नियोजन चांगलं केलंय.
हा.
डीजे वाले स्वतः स्वखर्चाने येणार आहेत त्याच्यासाठी.
कोणीच काही पैसे घेत नाही ते.
हो, खरंच नाही येणार येणार आहेत.
सगळे त्याला मदत करतात हे बघून आम्हाला भारी वाटतं.
आणि ते मेन म्हणजे रितेश सरांचं एक लय आभार मानायचे, त्यांनी पण खूप सपोर्ट केलं बिग बॉस.
हा, बरोबर बरोबर
ते त्यांनी तर त्याला मुलगाच मानलाय ते पण. आणि त्यांनी एक मेन केलं की बिग बॉसचं नाव देणार आहे तो आता घराला.
बरोबर. हा, त्यानं घराला बिग बॉसचं नाव देण्याचं ठरवलंय. मला अजून एक विचारायचंय, ह्या सगळ्या बिग बॉसच्या अख्ख्या संपूर्ण प्रवासात एक व्यक्ती त्याच्या अत्यंत जवळ हृदयात सूरज कोणाला सहसा त्याचं परीक्षण केल्याशिवाय कोणाला मानत नाही, पॅडी दादा.
पेरी दादांना आम्ही लय मानतो, त्यांनी तर बी
हो, पॅडी दादा त्यांच्याबद्दल तर इतकं हे आहे ना, म्हणजे सांगायचं झालं तर त्यांनी त्यांचा गेम नाही दिला, पण सूरज काय एवढं लक्ष दिलं, त्यांनी त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही की मला जिंकायचंय असं, पण त्यांनी सूरजसाठी त्यांचं गेम सोडलं, म्हणजे सोडला, सगळं समजवलं, हे केलं, कमी लक्ष दिलं,
बर. हा, म्हणजे थोडं कमी लक्ष दिलं पण सूरजला.
पण सूरजला समजून.
सूरजला त्यांनी जास्त समजवलं, सूरजकड वडिलांसारखं लक्ष दिलं त्यांनी, त्यांनी लय खूप केले त्याच्यासाठी, त्यांना पण खूप मनापासून आभार मानायचे त्यांचे.
हा, बरोबर. Okay okay. तर मित्रांनो, ह्या होत्या सूरजच्या बहिणी, आई म्हणून भूमिका निभावली. या कल्पना आत्या आपल्या बरोबर आहेत आणि आपण कल्पना आत्या काल मुंबईला गेलेल्या होत्या, ट्रॉफी जिंकताना त्यांनी डोळ्यानं पाहिलं. अ, आत्या काय सांगाल, याच्या अगोदर सूरजने सगळा सांगितलेला प्रवास, तुम्ही सांगितलेला प्रवास आणि काल त्यांनी ट्रॉफी घेतानाचा क्षण, काय होतं सगळं?
त्यांनी काल ट्रॉफी घेताना असा आनंदाचा सण होता, लय अं, आनंदाचा होता. पण ह्या क्षणाला त्याचा आई वडील पाहिजे होतं, मग तर लय मोठा आनंद झाला असता.
आई वडील शंभर टक्केच पाहिजे होते, परंतु तुम्ही कुठेही अ, त्याच्या आईला हा,
कमी पडली नाही मी त्याच्या आई वडिलांना, त्याच्या त्याला सांभाळायला मी त्याच्या आई वडिलांचंच प्रेम दिलं, कुठेही कमी पडली नाही, आजपर्यंत सुद्धा पडली नाही कमी. आणि तो अजून सुद्धा माझंच नाव घेतो आणि त्या आतनं सुद्धा मला साका मारत होता, आत्या ये आत्या ये म्हणून.
हा. <laughs> तर अ, ज्यावेळेस तो हाका मारत होता आणि ज्यावेळेस तुम्हाला तिथं कळलं की सूरजनी ट्रॉफी जिंकली, रितेश दादानी अनाऊन्स केलं की आजचा विनर, ह्या सीझनचा विनर आहे सुरज चव्हाण, त्यावेळेस काय मनात सगळं चालू होतं?
मनात चालू होतं सगळं, म्हणजे धाकधूक होती थोडी, पण असं मनात होतं की रितेक दादा, रितेक सर त्यांना ट्रॉफीच देणार आहेत.
हा.
आणि ते शेवटपर्यंत म्हणायचा की मीच सर मीच ट्रॉफी नेणार आहे, मीच ट्रॉफी नेणार आहे.
हा.
तर रितेक सर हसायचं त्याच्याकडे बघून.
हा.
आणि दादांनी ट्रॉफी दिल्या, रितेक दादांनी ट्रॉफी दिली, आम्हाला इतकं जी अभिमान वाटला, लय अभिमान वाटला.
अ, पाठीमागच्या एका एपिसोडमध्ये मी सांगितलेलं होतं, एक पंचवीस रुपयाच्या ड्रेसचा किस्सा होता, आत्यांनी मला तो सांगितला होता, त्याचे फोटो मी तुम्हाला आत्ताही दाखवतो. तर पंचवीस रुपयाच्या एका ड्रेससाठी सूरज रुसलेला होता, ह्या आत्यांनी त्याला तो ड्रेस घेतलेला होता, कारण त्या काळातले पंचवीस रुपये म्हणजे खूप मोठी गोष्ट होती. अ, म्हणजे त्यावेळेस एका दिवसाची हाजरी कदाचित बारा तेरा रुपये, म्हणजे दोन दिवसाची हाजरी असायची.
दोन रुपये, दोन रुपये.
हा, तर त्या काळातले पंचवीस रुपये होते, पण त्या काळात सुद्धा आत्यांनी त्याचा हा एक पंचवीस रुपयाचा ड्रेस घेऊन एक लाड पुरवलेला होता. असा लाडात तुमच्या समोर वाढलेला सूरज, त्याचे अनेक वेगवेगळे स्वभाव आहेत. कधी तो कधी कधी रागावतो, हक्काने रागावतो, कधी कधी तो प्रेमळ. त्याच्या इतकं प्रेम तर कोणी बघितलं महाराष्ट्राने पाहिलं.
महाराष्ट्रावर
आज सूरज किती बदललाय?
सूरज आज लय बदललाय, म्हणजे भरपूर बदललाय.
हा.
त्याला चांगलं वळण लागलं, हे लागलं आणि बिग बॉसच्या घरात गेल्यापासनं जरा फरक पडला त्याच्यात, माणसांसंग कसं बोलायचं, काय बोलायचं.
हम्म. हम्म. हा, हा.
आज सूर्य सूरज जे आहे आणि सूरजला वळण जे लागलं, महाराष्ट्राच्या त्याच्या फॅन लोकांनी इतकी मदत केली त्याला की त्याला चांगली ट्रॉफी मिळावी मिळावी म्हणून भरपूर मदत केली.
हात हात खाली घ्या. हा. हम्म. हा. हा.
आणि आज जे सूरज आहे ते अख्ख्या महाराष्ट्राचा मुलगा आहे तो.
हम्म. वा. तर आज हा सूरज महाराष्ट्राचा मुलगा आहे. अ, तुम्ही अ, कोणाकोणाचे आभार मानाल ह्या सगळ्या गोष्टींमध्ये?
मी अभिषेक सरांचा मानन, परत रितेश रितेश दादांचा मानन, केदार दादांचा मानन आणि त्याची जी आत फॅन होती ना सगळी, त्यांचा तर भरपूर मानन.
हा. केदार. हा. महाराष्ट्रातल्या.
महाराष्ट्रातल्या फॅनचा आणि महाराष्ट्राचा सगळ्यांचा अभिमान म्हणजे आभार मानेन.
हा. हा. आभार. हा. तर आता सूरज अ, घरी कधी येणार आहे?
आता आम्हाला काय एवढं म्हणले नाही तर ती, पण आज संध्याकाळी आला तर येईल.
हा. बर.
ती म्हणली आम्ही सोडणार आहे त्याला.
बर.
हा.
अच्छा, म्हणजे ते बिग बॉसची टीमच घेऊन येणार आहे.
टीमच घेऊन आहे ना तो.
हा.
ती दुसरं सर नाहीत का, ते मला म्हणला थांबा माझ्या मला आत्या संग थोडं बोलायचंय.
हा.
ती म्हणलं नाही नाही थांबा, तर तो रुसला, शर्ट बिर्ट टाकून दिला.
हा.
म्हणलं नाही नाही मला आत्या संग बोलायचंय.
हा.
त्याला सगळी लोक तिथं म्हणजे त्रास द्यायला लागली ना, तर मी म्हणलं जाऊ द्या सर न्या.
हा.
मग त्याला गाडीत घालून तिकडं न्याला आणि मग आम्ही आपलं आलो आमच्या मार्गाने.
हा.
रा आत्ता पहाटे उतारलो पाच वाजता.
अच्छा. बर. अ, सूरजची जी ट्रॉफी जिंकणार होतं किंवा सूरजच्या ट्रॉफीचा जो उत्सव होता, अ, अ, सूरजचं नेमकं कोण जिंकणार याची उत्सुकता होती, त्याच्यामुळं सूरजचं हे कुटुंब सगळेजण मुंबईला गेलेले होते. मी गेल्या वेळेस पण सांगितलं होतं की पहिल्यांदाच आत्या मुंबईला गेल्या होत्या. अर्थात तेही भाग्य त्यांना सूरजच्या या स्पर्धेमुळे लाभलं. काल सकाळी गेलेलं हे कुटुंब ट्रॉफी जिंकल्यानंतर मुंबईतून तुम्ही किती वाजता निघाला रात्री?
मुंबईतून आम्ही रात्री बारा एक वाजता निघलो.
बारा ते एक वाजता ते मुंबईतून निघाले आणि त्याच्यानंतर इथं घरी पहाटे पाच वाजता आले. आत्या आल्यापासून सूरजच्या घराच्या समोरची साफसफाई म्हणजे अ, काँग्रेस उगवलेला आहे किंवा थोडीशी अ, झाडं आहेत त्याचा काय पाला वगैरे पडतो, कारण अ, आता सूरजच्या घरी लोकांची रांग लागायला लागलेली आहे. लोक विचारतायत सूरज कधी येणार आहेत, अनेकांचे फोन येत आहेत. फोन कोणाकोणाचे आले ते एक सांगायचंय, कोणाकोणाचे फोन आले?
फोन लय आले. दादांनी ती अजितदादांनी ती ट्रॉफी टाकलं.
हा.
अं, आणि परत सुप्रियाताईंनी, अजून ती त्यांचं ती अं, वडील पवार साहेब, सगळ्यांनी म्हणजे मोठ्या मोठ्या लोकांनी त्याला लई हे केलं.
हा. वडील पवार हा. हा. फोन येत होते, मेसेज येत होते.
अं, फोन येत होते, मेसेज येत होतं.
हा.
आम्ही तर वैतागलो फोन यायला लागलं म्हणून गाडीत म्हणलं आता बंद करा, आम्हाला थोडं झोपू द्या.
<laughs>
आणि मला नवरात्र नसल्यामुळं मग उपवास होता माझं, तर दोन दिवस उपवास घडला.
हा, उपवास चालू आहे.
मी म्हणलं आता देवीला म्हणलं काय पण होऊ दे, पण म्हणलं मी आता जाणार म्हणलं, मला तर नवरात्रात कुठं जायचं नाही, राहायचं नाही, तरी सुद्धा मी त्याच्यासाठी गेली माझ्या बाळासाठी.
बरोबर बरोबर. आता नवरात्राचा विषय निघाला म्हणून आत्या आपण बघितलं सूरजची भक्ती आहे गणपती बाप्पा आणि आई मरमतेवरती. गणपती बाप्पा ज्यावेळेस आले त्यावेळेस सूरज कॅप्टन झाला आणि आता आई मरी माता ज्यावेळेस स्थानापन्न झाली, घटस्थापना झाली, त्यावेळेस सूरज ट्रॉफी जिंकतो. कशी कृपा होई?
त्याची कृपा म्हणजे त्याचं वडील शंकराची पूजा करायचं आणि बाळ सूरज आमचा देवीची करायचा.
हम्म. हा.
तर तो गणपतीला भाव मानायचा आणि शंकराला वडील मानायचा आणि पार्वतीला आई म्हणायचा.
हम्म. बर.
आणि देवीवर लय त्याची भक्ती आहे आणि आमच्या घरादाराची आहे देवीवर भक्ती.
हम्म.
आमची देवी प्रसन्न आहे, महाराष्ट्रात प्रसन्न आहे आणि आज आली ना प्रसन्न.
हा. आज प्रसन्न झाली का सूरज? <laughs> तर आपण बघतोय की ह्या ज्या भावना आहेत ना मित्रांनो, ह्या स्क्रिप्टेड नसतात. बऱ्याच लोकांना वाटतं की ते शो स्क्रिप्टेड आहे, अमुक आहे तमुक आहे. कोणीच इथं काही ठरवून बोलत नाही. आत्या सकाळपासून कामाला, आम्ही उठून सकाळी सकाळी आलो, त्यांच्याशी बोलायला सुरुवात केली. जे काय आहे ना ते आतून बोलतात आणि हृदय ज्यावेळेस बोलतं किंवा हृदयातून बोलणारी जी माणसं असतात ती खरी असतात. आणि सूरज तोच आहे, तोच खरा असल्यामुळं त्याचा त्याचं बोलणं, त्याचं वागणं आणि त्याचं राहणं हे सगळं जे काय आहे ते आतून आहे, खरं आहे, आर्टिफिशियल काही नाही. आणि म्हणून तो महाराष्ट्राला आवडत होता आणि म्हणूनच सूरज ट्रॉफी जिंकला.